सर्वांना नमस्कार आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला दोन हजार पंचवीस साली खूप खूप यशाचे आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवोदयसाठी जे महत्त्वाचे गणिताचे उदाहरण आहेत ते पाहणार आहोत. त्याचबरोबर स्कॉलरशिप, मंथन परीक्षा, स-, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे अतिशय महत्त्वाचे उदाहरणं आपण पाहणार आहोत, जेणेकरून जे मुलं जास्त चुका करतात अशाच प्रकारची उदाहरणं आपण याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला पहिलं उदाहरण बघू आपण. विजयवाडा शिर्डी आगगाडी ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने धावते. तिने एक खांब पंधरा सेकंदात ओलांडला तर त्या गाडीची लांबी किती? बघा, आगगाडीचा ताशी वेग दिलेला आहे आणि एक खांब ओलांडण्यासाठी तिला किती वेळ लागतो हे पण दिलेलं आहे आणि त्या आगगाडीची लांबी विचारलेली. पहा, एक खांब विचार केला तर खांब हा फक्त एवढ्या साईजचा असू शकतो आणि आगगाडीला ते अंतर पूर्ण करायचंय म्हणजे तो खांब ओलांडायचा आहे, म्हणजे याचा अर्थ तिला फक्त तिचं अंतर पूर्ण करायचंय. मग पहा, एक लक्षात घ्यायचं, ती तासाला किती जाते पहा, एका तासात बहात्तर किलोमीटर जाते, बहात्तर किलोमीटर. आता इथं काय केलेले पहा, खांब ओलांडण्यासाठी लागलेला वेळ आहे तो सेकंदात आहे आणि ताशी वेग आहे तो तासामध्ये. मग आपण काय करू, एका तासाचे सेकंदामध्ये रूपांतर करून घेऊ आणि मग नंतर पुढं किलोमीटरचे सुद्धा मीटर करून घेऊ. एका तासामध्ये बघा साठ मिनिटाचा एक तास आणि नंतर पुन्हा साठ सेकंदाचा एक मिनिट म्हणजेच किती झालं, तीन हजार सहाशे सेकंद. एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद. आता बहात्तर किलोमीटरचे काय करू आपण, मीटर करून घेऊ. एक हजार मीटरचा एक किलोमीटर असतो, म्हणून आपण काय करू ह्याला बहात्तर हजार मीटर. किलोमीटरचं काय करून घेतलं आपण, मीटरमध्ये रूपांतर केलं. आता बघा, तीन हजार सहाशे सेकंदात बहात्तर हजार मीटर जाते, मग पंधरा सेकंदात ती किती अंतर जाईल बघा, पंधरा गुणिले बहात्तर हजार भागिले छत्तीसशे, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर शून्य, म्हणजे पंधरा गुणिले वीस बरोबर पंधरा दोन्ही तीस आणि वरचे शून्य, हे काय झालं मीटर. मग त्या आगगाडीची लांबी किती झाली, तीनशे मीटर. चला पुढचं उदाहरण अभ्यासू आपण. पाच संख्यांची सरासरी सदतीस असून पहिल्या दोन संख्यांची सरासरी बेचाळीस तर शेवटच्या दोन संख्यांची बेरीज अठ्ठावन्न आहे, तर मधली संख्या कोणती? पाच संख्यांची सरासरी दिलेली आहे, म्हणजे याचा अर्थ पाच संख्यांची सरासरी दिली म्हणल्यानंतर पाच संख्यांची बेरीज काढत असताना काय करायचं, सदोतीस गुणिले पाच करायचं. म्हणजे पाच संख्यांची बेरीज पाच संख्यांची बेरीज बरोबर सरासरी किती? सदतीस गुणिले संख्या पाच म्हणजे सदतीस गुणिले पाच करू आपण, पस्तीस हातचे आले तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा, म्हणजे पाच संख्यांची बेरीज किती आली? एकशे पंच्याऐंशी. पहा त्याच्यामधल्या पहिल्या दोन संख्यांची सरासरी दिलेली बेचाळीस, मग पहिल्या दोन संख्यांची बेरीज किती ती काढू आपण. पहिल्या दोन संख्यांची बेरीज, पहिल्या दोन संख्यांची सरासरी किती बघा बेचाळीस आहे. दोन संख्यांची बेरीज काढ, काढत असताना आपल्याला काय करावं लागेल? बेचाळीस गुणिले दोन करावं लागेल. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, किती आली? पहिल्या दोन संख्यांची बेरीज आली चौऱ्याऐंशी. आणि शेवटच्या दोन संख्यांची बेरीज पण दिलेली बघा किती? अठ्ठावन्न. मग बघा पहिल्या दोनची आणि शेवटच्या ह्याची जर बेरीज केली अठ्ठावन्न अधिक चौऱ्याऐंशी किती आली? एकशे बेचाळीस. एकशे बेचाळीस जर एकशे पंच्याऐंशी मधून वजा केले म्हणजे पहिल्या दोन संख्यांची बेरीज वजा केली, शेवटच्या दोन संख्यांची बेरीज वजा केली तर राहिली मधली संख्या, म्हणजे किती वजा करावे लागतील? एकशे आठ, एकशे पंच्याऐंशी मधून एकशे बेचाळीस वजा करावे लागतील. उत्तर आलं त्रेचाळीस, म्हणजे मधली संख्या बरोबर त्रेचाळीस. योगेश्वरी व शांभवी यांच्या जवळील रकमांचे गुणोत्तर अनुक्रमे चार सात आहे. त्यांच्या जवळील रकमांची दुप्पट एकशे अठ्ठ्याण्णव असल्यास शांभवी जवळ किती रुपये असतील? बघा दोघींच्या रुपयांचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि त्यांचे दुप्पट जर एकशे अठ्ठ्याण्णव आहे तर शांभवी जवळ किती रुपये आहेत असं विचारले पहा. मग त्यांचं गुणोत्तर दिलेलं आहे म्हणजे पहा किती योगेश्वरी शांभवी, पहा योगेश्वरीचं प्रमाण किती पहा गुणोत्तराचं चार आणि शांभवीचं सात आहे. तर पहा या समान छलाने जर गुणलं तर किती चार एक्स आणि सात एक्स. आता याची बेरीज करू आपण, चार एक्स अधिक सात एक्स. आता ह्यांच्याकडच्या बेरजेची दुप्पट आहे बघा एकशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे यांच्या बेरजेची दुप्पट म्हणजे यांच्या बेरजेला आपण काय करू दोन गुणू. बेरजेची दुप्पट किती आहे एकशे अठ्ठ्याण्णव. इथे दिलेले पहा त्यांच्या जवळील रकमांची दुप्पट म्हणजे त्या दोघींच्या मिळून जेवढी रक्कम आहे तिची दुप्पट म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव. तर आता सोडून घेऊ आपण पहा अकरा एक्स आता गुणिले दोन आहे, गुणिले दोन म्हणजे एक अकरा दोन्ही बावीस एक्स बरोबर एकशे अठ्ठ्याण्णव.
आता बावीस इकडं गुणिले एक्स ला पुढे नेऊन भागिले करू, म्हणून एक्स बरोबर एकशे अठ्ठ्याण्णव भागिले बावीस. बावीस न अठ्ठ्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव बावीस नव्वे अठ्ठ्याण्णव असे म्हणजे किती झालं? एक्स बरोबर नऊ. एक्स बरोबर नऊ. मग आता बघा एक्स बरोबर नऊ म्हटल्यानंतर आपण कुणाचं विचारलंय? शांभवीचं विचारलंय, म्हणून सात गुणिले नऊ करू, एक्सच्या जागेवर ठेवलं सात नवे त्रेसष्ट. सात नवे त्रेसष्ट म्हणजे शांभवीजवळ किती रुपये असतील? तर शांभवीजवळ असतील त्रेसष्ट रुपये. आणि योगेश्वरीजवळ जर विचारलं तर योगेश्वरीजवळ किती म्हणल्यानंतर चार गुणिले एक्स आहे बघा, म्हणजे चार गुणिले एक्स ची किंमत किती आली? नऊ. म्हणजे चार गुणिले नऊ म्हणल्यानंतर चार नवे छत्तीस रुपये कोणाजवळ असतील? योगेश्वरीजवळ. आपल्याला शांभवीजवळ विचारले म्हणून त्रेसष्ट ही रक्कम शांभवीजवळ. चला पुढचं गणित बघा. एक घनाचे पृष्ठफळ दोनशे चौऱ्याण्णव चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याचे घनफळ किती? पृष्ठफळ दिलेलं आहे, घनफळ काढायचं म्हणलं आपल्या बाजू माहिती पाहिजे. बाजू माहिती करण्यासाठी आपण काय करू, घनाचे पृष्ठफळाचं सूत्र मांडू आणि त्याच्यामध्ये बाजू काढून घेऊ. बघा घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा बाजूचा वर्ग, कारण एक पृष्ठ हा चौरसाकृती असतो. चौरसाकृती जागेचं किंवा त्या आकाराचं क्षेत्रफळाचं सूत्र असतं बाजूचा वर्ग. मग सहा पृष्ठफळ आहेत म्हणून सहा बाजूचा वर्ग, ते दोनशे चौऱ्याण्णव सहा बाजूचा वर्ग. आता सहा इकडं गुणिले अलीकडं आणून त्याला भागिले करू, म्हणजे दोनशे चौऱ्याण्णव भागिले सहा बरोबर बाजूचा वर्ग. साय चौक चोवीस, साय नव्वे चौपन्न, म्हणजे एकोणपन्नास बरोबर बाजूचा वर्ग, म्हणून बाजू बरोबर सात. बाजू बरोबर सात. आता बाजू माहीत झालेली आहे, आपल्याला घनफळ काढायचंय, म्हणजे घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन. बघा त्याचं सूत्र आहे बाजूचा घन म्हणजे बाजू गुणिले बाजू गुणिले बाजू, म्हणजे बाजू निघली सात, सातचा घन काढू आपण, म्हणजे त्या घनाचं घनफळ निघलं तीनशे त्रेचाळीस घन सेंटीमीटर. चला सोडून घेऊ आपण. पहा सातशे पन्नास गुणिले चार गुणिले शून्य पॉईंट पाच दोन छेद एक पॉईंट तीन गुणिले दोनशे गुणिले शून्य पॉईंट दोन पाच. तर आपण सोडून घेऊ. आता ज्याच्यामध्ये भागाकार, आता हे खालचा छेद म्हणजे भागिले, त्याच्यामध्ये दशांश आहे, तो दशांश काढून टाकायचा आहे, दशांश काढून टाकायचा. इथे एक स्थळ दशांश आहे, तो काढून टाकल्यानंतर वर एक शून्य येणार, आणि इथला पण दोन स्तर दशांश काढून टाकला, वरचा पण दोन स्तर दशांश निघून. हा बघा सोडून घेऊ आपण. पहा आतला इथं इथं एक दशांश काढून टाकल्यानंतर वर एक शून्य आला, म्हणजे वर किती झालं सात हजार पाचशे गुणिले चार गुणिले, आता इथला दशांश निघून जाणार आहे, खालचा पण निघून जाणार आहे, म्हणजे वर राहिले बावन्न, खाली बघा खाली आले तेरा गुणिले दोनशे गुणिले पंचवीस. आता पंचवीस काटाकाटी करू आपण, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, तीनशे, तेरा एक तेरा, तेर चौक बावन्न, चार एक चार, चार पंचवीस, शून्य पन्नास आले इथं. बघा हा शून्य कटला, हा शून्य कटला, पाच सहा तीस, आणि आता वर राहिलं फक्त सहा गुणिले चार म्हणजे सहा चौक चोवीस. चला पुढचं उदाहरण बघा. सोळा पाट्यांच्या बदल्यात अठ्ठेचाळीस पेन्सिली येतात. जर एका पेन्सिलीची किंमत तीन रुपये असेल तर गौरवने पाच पाट्या सात पेन्सिली समर्थ जनरल स्टोअर्स मधून विकत घेतल्यास त्याला किती रक्कम द्यावी लागेल? बघा सोळा पाट्या, पाट्या आणि पेन्सिली, जेवढ्या सोळा पाट्याला जेवढे पैसे लागतात तेवढ्याच पैशामध्ये, तेवढ्याच रकमेमध्ये अठ्ठेचाळीस पेन्सिली येतात. पहा म्हणजे सोळा पाट्याच्या मोबदल्यात किंवा त्या बदल्यामध्ये अठ्ठेचाळीस पेन्सिल येतात. एका पेन्सिलीची किंमत दिलेली बघा तीन रुपये. मग एक लक्षात घ्यायचं, एका पेन्सिलीची जर पे किंमत तीन रुपये दिलेली असेल तर अठ्ठेचाळीस पेन्सिलीची किती होईल बघू. एका पेन्सिलीची किंमत तीन रुपये, मग अठ्ठेचाळीस पेन्सिलीची किंमत अठ्ठेचाळीस गुणिले तीन, आठ त्रिक चोवीस, हातचाले दोन, चार त्रिक बारा, दोन चौदा, एकशे चव्वेचाळीस रुपये. एवढ्याच ह्याच्यामध्ये सोळा पाट्या पण येतात. म्हणजे एकशे चव्वेचाळीस रुपयामध्ये सोळा पाट्या येतात पहा. आता पुढं काय विचारले पहा, तर गौरवने पाच पाट्या आणि सात पेन्सिली समर्थ जनरल स्टोअर्स मधून विकत घेतलेल्या बघा. आता पाच पाट्या, आता सोळा सोळा पाट्याची किंमत एकशे चव्वेचाळीस, मग एका पाटीची किंमत किती काढू आपण? एका पाटीची किंमत बरोबर एकशे चव्वेचाळीसला आपल्याला काय करावं लागेल, सोळानी भागावं लागेल, भागाकाराला नऊ. म्हणजे एका पाटीची किंमत किती बघा, एका पाटीची किंमत एक पाटी नऊ रुपयाला आणि एक पेन्सिल आपल्याला दिली तीन रुपयाला एक पेन्सिल. आता टोटल किती विचारले, पाच पाट्या, म्हणजे एक पाटी नऊला, मग पाच पाट्याची किंमत किती येईल बघा. पाच पाट्यांची किंमत, पाच पाट्या बरोबर नऊ गुणिले पाच म्हणजे नवा पाचशे पंचेचाळीस. आता पेन्सिली किती पेन्सिली, सात पेन्सिली, एक पेन्सिल कितीला आहे, तीनला आहे, मग सात पेन्सिलीची किंमत, सात पेन्सिलीची किंमत बरोबर सात गुणिले तीन म्हणजे सात त्रिक एकवीस. आता टोटल किती झाली मग, पंचेचाळीस अधिक एकवीस सहासष्ट रुपये. म्हणजे त्याला पहा दुकानदाराला किती रक्कम द्यावी लागेल, तर दुकानदाराला सहासष्ट रुपये रक्कम द्यावी.